या ठिकाणी करतायत आणि मेहरून तलावामध्ये पहिल्यांदाच आयोजित केलेल्या या महोत्सवामध्ये एक जिवंतपणा आणण्याचं काम आज गिरीश भाऊने केलेलं आहे त्यामध्ये त्यांनी या स्कूटरचं सारथ्य आपल्या हातात घेत्या अत्यंत रोमांचक पद्धतीने स्वतः या राईड करीत आहोत आणि माननीय भाऊ यांचं लौकिक आहे माननीय माननी नामदार गिरीश भाऊ महाजन कोणत्याही कार्यक्रमाला उद्घाटनाला गेले तर जे करतात ते रिटसर करतात स्वतः करतात महाराष्ट्राचं एक धारशी जातात असं व्यक्तिमत्व म्हणजे माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन